अमरावती शहरात भाजी बाजार परिसरात पवन वानखडे यांची निर्घृण हत्या. अमरावती शहरात रात्री नऊ वाजताच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. शहरातील भाजी बाजार परिसरात पवन वानखडे यांची अज्ञात व्यक्तीने निर्घृण हत्या केली आहे.
नेली काय बॉडी? आता नेली काय? गळ्यावर.
या घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पवन वानखडे यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अमरावती पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. हत्या झालेल्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी करीत आहेत. ही हत्या नेमकी कोणत्या कारणावरून झाली याचा तपास पोलीस करत असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पुढील तपास अमरावती पोलीस करीत आहेत. विशेष म्हणजे अमरावतीत नवीन पोलीस आयुक्त म्हणून राकेश ओला यांची नियुक्ती होण्याआधीच अशी गंभीर घटना.
किती वाजता आलाय?
काय माहीत नाही. आता असं काम म्हणून आलो मी.
Archana Rakshe, cityscape news, Amravati.